अ, नमस्कार मंडळी, अ, मी निशांत पाटील, अ, चालक मालक, अ, दक्षिण ब्रह्म अ, हॉटेलचा मी चालक मालक आहे. आज आमच्यासोबत अ, प्रवीण भाऊ तायडे अ, आमच्या अ, नाश आमच्या इथं नाश्ता करायसाठी आलेले आहे आणि हे आमचे नेहमीचे ग्राहक आहेत. तर आज मी यांना विचारतो की आमच्या इथला नाश्ता तुम्हाला कसा आवडते?
अं, काय आहे की रोज म्हणजे तुम्हालाच माहित आहे, माणसाला एका वेळेस जेवला नाही तर बाहेर येऊन खा लागते. लेखाचं ते की तेलकट गिलकट खाल्लं की वज्र ऍसिडिटी होते, छातीत जळजळ होते, डोसकं धरते. पण तुमच्या ठिकाणी आलं की नाही या पद्धतीचा सात्विक नाश्ता भेटते ना भाऊ, अरे बापरे, काय तो मेंदू वडा, तो दही वडा, अरे काय जबरदस्त. त्या तुमच्या ठिकाणचा कोणताही नाश्ता केला तर मला इतकं मन प्रसन्न होते की म्हणून मी नेहमी तुमच्याजवळ येतो. आणि मला तुमच्या जवळचा एक जो आयटम आहे ना तो दहीवडा, तुमच्यासारखा दहीवडा भाऊ मी आयुष्यात कोणाच ठिकाणी खाल्ला नाही, म्हणून आवर्जून तुमच्या इथचा जो दहीवडा खायसाठी स्पेशल होतो. दक्षिण ब्रह्म हॉटेल जे आपल्या परतवाड्यात पाटील तुम्ही जे लावला आहे ना, खरोखर ज्याला आपण साऊथची टेस्ट म्हणतो ते टेस्ट मला या ठिकाणी चाखायला भेटते. म्हटलं बा एक नंबर टेस्ट आहे तुमच्या जवळची.
बरं, धन्यवाद धन्यवाद. तर आज जे अ, प्रवीण भाऊ तायडेंनी जे आमच्या नाश्त्याचे जे अ, कौतुक केलेलं आहे ते आमच्यासाठी फार म्हणजे अ, गर्वाची गोष्ट आहे.
हा.
आणि अम, याच्यासोबतच आज मला असा एक प्रश्न तुम्हाला असं विचारावं असं वाटते की आता सध्याच्या परिस्थितीप्रमाणे बाजार समितीची आता सध्या हालचाल काय आहे?
बापा रे, नाश्ता नाश्ता करायला आणला आणि माझी मुलाखत घेऊन आले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदीची एकवीस तारखेला निवड होणार आहे. चौदा अधिक चार असं समीकरण आहे. चौदा होते सहकारचे, चार होते परिवर्तन पॅनलचे. पण मला ज्या पद्धतीनं माहिती भेटली की आजच्या तारखेत दुपारच्या वेळेस सहकार पॅनलचे काही जे संचालक बॉडी आहे हे म्हटलं गोव्याला गेली का गणपतीपुळे गेली का कोल्हापूरला गेली का कोण्या ठिकाणी गेली, पण जाणार किंवा गेली इतकं मात्र नक्की की अं, ज्या पद्धतीनं सध्या समीकरण चालू आहे, सभापती कोण, कारण प्रत्येकाला असं वाटणार की मी सभापती व्हायला पाहिजे. पण सहकार महर्षी म्हणजे अं, आपण जर सहकार नेते जर म्हटले तर बबलू भाऊ यावेळेस ज्याच्या सोबत राहतील तो सभापती होईल आणि बबलू भाऊने घेतलेली भूमिका महत्वपूर्ण राहील. पण आपण जर निवडणुकीच्या आधीचा विचार केला तर बबलू भाऊ एकत्र होते, सोबत अजय पाटील टवलारकर त्याच्यासोबत होते, राजा पाटील टवलारकर सोबत होते. म्हणजे आता राजा पाटील तर आपण खरेदी विक्रीसाठी ठीक आहे, पण सहकार महर्षी अजय पाटील आणि बबलू भाऊच्या माध्यमातून ही निवडणूक झाली. यात जो व्यक्ती ठरवला जाईल की बुवा हा व्यक्ती याच्यात सभापती होईल, पण सध्या जे विद्यमान आमदार बच्चू भाऊ आपले प्रवीण तायडे आहेत, या प्रवीण तायडे यांचे बी दोन जे डायरेक्टर आहेत याच्यात आहेत, म्हणून याच्यात जे समन्वयाची भूमिका साधत की यावेळेस सभापती म्हणजे या दोन जणांच्या म्हणण्यानुसार होईल. आणि एकवीस तारीखले तर गणित पक्क होतेच, पण तत्पूर्वी आजच्या तारखेत जे संचालक सध्या तीर्थयात्रेवर गेले आहेत याच्या मनात काय दाय शिजते हे राजीव तालुक्यातल्या प्रत्येक माणसाच्या याच्या इकडे लक्ष लागलाय.
बरोबर. बरं प्रवीण भाऊ, तुम्ही आता जे काही सांगितलेलं आहे आता त्याच्या हिशोबानं आता जे चौदा पैकी दहा म्हणजे चौदा प्लस चौदा अधिक चार आहे, तर याच्यात अं, बच्चूभाऊ कडूंचं काय योगदान राहील?
हा, चौदा अधिक चार.
अं, कसं आहे की चौदा ह्या सहकार पॅनलच्या निवडून आल्या होत्या, चार ह्या बच्चू भाऊच्या आहेत. आज सकाळीच एक सोशल मीडियावर फोटो व्हायरल झाला, त्या फोटोत बच्चू भाऊ मधात उभे आहेत. एका बाजूनं म्हणजे चार जण जे आहेत त्यात पोपट घोडेराव आहेत, भावेश शेठ आहेत, नितीन आगे सर आहेत, आणखीन जे चौथे आहेत, हे चारही लोक एकत्र उभे आहेत, सतीश व्यास साहेब आहेत. हे चारही लोक आणि बच्चू भाऊ एकत्र हा फोटो पाहिला आणि त्या फोटोच्या माध्यमातून बच्चू भाऊ हा संदेश दिला आहे की माझे चारही लोक आजही ठाम आहेत, चारही लोक आजही ठाम आहेत. पण याच्यात ज्या पद्धतीनं मला माहिती भेटून आली की नितीन आगे साहेब जे आहेत, नितीन आगे गुरुजी जे आहेत, याचे तालुक्यातले हितसंबंध लक्षात जर घेता तर नितीन आगे सर हे सभापती पदासाठी नक्कीच अर्ज दाखल करतील असं मला आज तरी वाटून राहिलं. आणि तशा प्रकारची रणनीती अंदरून चालू आहे. आणि त्याला आपण काय म्हणू की या गोष्टी बच्चू भाऊले प्रॉपरली माहित आहेत की निवडणूक सहकार क्षेत्रातली कशी लढा लागते आणि तितकेच दिग्गज दोन्ही चेहरे आहेत, म्हणजे बबलू भाऊ आहेत आणि अजय पाटील आहेत. तर बबलू बच्चू बबलू भाऊने हे भूमिका घेतली की तत्पूर्वी आपले सर्वच्या सर्व संचालक हे सुरक्षित जागी गेले पाहिजे, म्हणजे काही फोडाफोडीचं राजकारण होऊ नये. पण दुसऱ्या बाजूने बबलू भाऊन हा जो एक फोटो सकाळी बच्चू भाऊन टाकलाय, या फोटोच्या माध्यमातून सांगण्यात आलं की माये चारी चारी डायरेक्टर शाबूत आहेत, पण तुमच्या डायरेक्टरचं काय होते काय माहित.
बरं प्रवीण भाऊ, आता यांच्या तर प्रश्नाचे उत्तर तुम्ही दिलेले आहे.
हा
माझा एक प्रश्न असा आहे की आता अचलपूरचे जे सभापती पद आहे त्यासाठी कोणते कोणते चेहरे तुमच्या मतानं समोर येणार आहेत आणखी?
हा बापा रे, एवढं विचारात पडलं की म्हणजे हा प्रश्नाचं उत्तर देणं मायावरच गोटे येण्यासारखी गोष्ट आहे, पण काही हरकत नाही. तर मला असं वाटतंय की बाजार समितीचे जे मागचे सभापती होते हे आपले राजेंद्र भाऊ गोरले. सर्वात पहिले तर मी हे क्लिअर करतो निशांत दादा तुम्हाला की राजेंद्र भाऊ गोरले यायले अंडर एस्टिमेट करूच नाही. राजेंद्र भाऊ बी त्याच प्लॅनिंग मध्ये आहेत. म्हणजे चौ पंधरा जणांची हेच तयारी आहे. एक समजा एक हमाल वर्गाचे डायरेक्टर सोडले आणि व्यापारी वर्गाचे दोन सोडले तर पंधरा जणांची हेच परिस्थिती आहे की मी सभापती झालो पाहिजे. पण आता आणि याच्यात अजून क्लिअर करतो की राजेंद्र भाऊ गोरले यायले अंडर एस्टिमेट करायला पाहिजेत नाही, पण अं, महासमोर जे चेहरे येऊन आले, सौभाग्यवती ठाकरेताई, ठाकरेताईचा चेहरा समोर येऊन राहिला. याशिवाय रवींद्र पाटील सालेपूरकर, रवींद्र पाटील हा दिग्गज सहकार क्षेत्रातला मुरलेला आणि सहकार क्षेत्रातला सारा अभ्यास असणारा माणूस रवींद्र पाटील याचे नाव समोर येत आहे. याशिवाय आता जे सध्या उपसभापतीपदी असणारे अमोलभाऊ चिमोटे, अमोलभाऊ चिमोटे आणि बबलूभाऊचे असणारे संबंध, अमोलभाऊ हा अमोलभाऊ चिमोटे हा म्हणजे पक्षनिष्ठ, व्यक्तिनिष्ठ, विचारनिष्ठ, मा डोक्यात हा चेहरा असा येऊन आला अमोल भाऊचा की अमोल भाऊ सुद्धा रेसमध्ये आहेत. आणि याशिवाय जो चौथं नाव मला येऊन राहिलं की बाबूराव पाटील गावंडे, आपल्या ऋषिकेशचे वडील, हे काय करतात, कारण त्याचंही त्याच पद्धतीचं आहे. पण यातले जे समोरचे तिन्ही चेहरे सांगितले, हे चेहरे आजच्या तारखेत तालुक्यात रेसमध्ये दिसून आले. पण याच्यात अमोलभाऊ बोरेकर आहेत, त्याच्यानंतर कैलासभाऊ आवारे आहेत, हे लोक त्याशिवाय भैया आहेत, सुधीर पाटील रहाटे आहेत, त्याच्यानंतर अजून ते अतुल भाऊ वाट आहेत, याच्याही याच्या प्रत्येकाची फिल्डिंग आहे. फक्त असं एक आपल्याला म्हणता येईल की जे प्रामुख्याने तीन चेहरे समोर दिसून आले, तुम्ही चार समजा, पण मला असं वाटते तीन, याच्यात सौभाग्यवती ठाकरेताई, याशिवाय रवींद्र पाटील सालेपूरकर आणि याशिवाय अमोल भाऊ चिमोटे, याचे चेहरे आजच्या तारखेत मला म्हणजे महापुढे जेनरिक होऊन राहिले. सोबत बाबूराव गावंडे पाटील आहेत आणि हे या बाजूत झालं. दुसऱ्या बाजून जर घेतलं तर परिवर्तन पॅनलच्या एकूण जर विचार केला किंवा बच्चू भाऊच्या पॅनलच्या एकूण जर विचार केला तर नितीन आगे गुरुजी हे जबरदस्त मुद्दा होऊ शकतात आणि तशा प्रकारचं राजकारण या एक दोन दिवसात तालुक्याला लोकल पाहायला भेटणार आहे.
नमस्कार, मी विवेक ठाकरे आणि हे आमचे मित्र निशांत भाऊ पाटील यांच्या इथं दक्षिण ब्रह्मावर आज आपले प्रवीण भाऊ नाश्ता करायला आले असताना आमची भेट झाली आणि आज पहिल्यांदाच त्यांच्याच चॅनलवर आम्ही त्यांचाच इंटरव्ह्यू घेतलेला आहे. आता आपल्या अचलपूर बाजार समितीबद्दल त्यांनी जे आपल्याला सविस्तर पूर्ण माहिती दिलेली आहे, इतकं नॉलेज असणं अं, मला नाही वाटत की बा तुमच्याशिवाय आपल्या इथं कुठल्या तरी पत्रकाराला एवढं नाही आहे.
ना आहेत ना बाबा, आहेत ना.
लोक भरपूर आहेत, पण जेवढं तुम्हाला नॉलेज आहे आणि ज्या भाषेत तुम्ही सांगता सविस्तर, ते लोकल माणसापर्यंत त्या जाते. या माध्यमातून आता तुम्हाला इथं कसं वाटलं आणि इथं अवश्य एक वेळा दक्षिण ब्रह्मावर व्हिजिट करा. इथे आल्यानंतर इथला नाश्ता टेस्ट करा, स्वच्छता बघा आणि लोकांना सगळ्यात मेन तर आमचा इंटरव्ह्यू कसा वाटला, जो आम्ही या माणसाचा घेतला, जो पूर्ण गावाचा इंटरव्ह्यू घेत फिरते, जो आम्ही यांचा जो इंटरव्ह्यू घेतलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला, त्याला लाईक करा आणि कमेंट्स करा.
इंटरव्ह्यू कसे वाटला ते लोकल कमेंट करा, सांगा ना. धन्यवाद.
धन्यवाद.